आजीचं आहे ना आयुष्य गेलं गावात आणि ती आता जाता जाता सांगत होती की डायबिटीस नाही आहे, ब्लड प्रेशर वगैरे काही नाही आहे. म्हणजे ही आपल्याला निसर्गाने दिलेली देणगी आहे की गावात राहणं आणि या शुद्ध वातावरणात आपलं जीवन जगणं. केलं आहे ना, याच्यात काय काय पेरलं आहे?
आता हे बघा, 3 कोपरे हे आता कुळीत आहेत, भुईमुग आहे, एक एक कोपरा हा वाल, हा पद्धत जी आहे ती आहे SRT म्हणजे सगुना राईस टेक्निक.
हां हां हां
चंद्रशेखर भनसावळे म्हणून आहेत ना, त्यांची व्हिडिओ माझ्या हे युट्यूबवर आली आणि.
हां. मित्रांनो, कोकणातला माणूस आहे ना तो जगाच्या पाठीवर कुठेही असू दे, त्याला आपल्या गावची, आपल्या घरची आणि आपल्या एकंदरीत कोकणाची आवड आणि लोभ हा असतोच. आज आपण कोकणातल्या अशा एका फॅमिलीला भेटणार आहोत जे आहेत मुंबई पोलीसमध्ये सेवानिवृत्त आणि स्वतः गावी राहून आपल्या शेतीचा व्यवसाय करतात, गाव सांभाळत आहेत, घर सांभाळत आहेत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा आपल्या शेजारील गावाच्या त्रिंबक येथे आहे. मित्रांनो, मुंबई पोलिसाची नोकरी केली आणि त्याच्यानंतर गावची ओढ निर्माण झाली आणि काही जणांचं कसं असतं की मुंबईत जे नोकरी केली मुंबईतच स्थायिक झाले असं नाही, पण हे साटम कुटुंबीय आहेत, ते आहेत मुंबईमध्ये पोलीस सेवानिवृत्त आणि त्याच्यानंतर गावी आले, स्वतःचं घर बांधलं आणि स्वतःच्या जागेत काही ना काही शेती व्यवसाय करत असतात आणि आपला उदरनिर्वाह ते चालत असतात. उदरनिर्वाह अशासाठी म्हणतोय की आपला वेळ घालवण्यासाठी एक शेतीचा पर्याय त्यांनी निवडला आहे आणि दिवसभर शेती करून हे कुटुंब असतं. त्यांची दोन मुलं आहेत, ते तुम्हाला बऱ्यापैकी माहीत आहे. एक आहे योगेंद्र साटम आणि एक आहे योगेश साटम. हे दोघे जुळे भाऊ आहेत आणि ते सध्या मुंबईला आहेत. ते सुद्धा पोलीस खात्यातच काम करतायत आणि ते त्यांना पण खूप गावची आवड आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांचा एकंदरीत प्रवास आणि त्यांनी केलेल्या या शेतीबद्दल थोडीफार माहिती घेणार आहोत. मित्रांनो, काही जण असे असतात की एकदा गाव सोडून गेले की गेले, मग ते पाठी वळून बघत नाही. परंतु साटम काका जे आहेत त्यांनी मुंबई पोलिसाची नोकरी करून सेवानिवृत्त होऊन त्यांनी गाव सांभाळलं, घर सांभाळलं आणि ही शेती करतायत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरंच काही शिकायला, बरंच काही बघायला आणि त्यांचा प्रवास ऐकायला मिळणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. समोर आहे ना ते त्यांचं जुनं घर आहे आणि त्याच्या पाठीमागे त्यांनी नवीन घर बांधलं आहे आणि ही त्यांची घराच्या खालील बाजूल ही त्यांची संपूर्ण शेती आहे. इकडे भुईमुग लावला आहे, त्याच्यानंतर कुळीथ लावला आहे आणि काकी जी आहे ती तिकडे काम करते आहे आणि एकंदरीत एवढ्या एरियामध्ये ते आपलं शेती करत असतात.
इकडे ना काकी बसली आहे. एक वेळ जावा म्हणून त्यांनी सुरू केलेला हा छोटासा शेतीचा व्यवसाय आता त्यांना खूप कामी येतोय आणि ही बरीच शेती इकडे आहे. काकीकडनं आपण सर्व हे जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे शेती करतात वगैरे वगैरे आणि त्यांचे गावी राहण्याचे अनुभव, या सर्व गोष्टी आता आपण काकीकडनं बघूयात. योगेंद्र आणि योगेशची मम्मी, आणि ती दररोज सकाळी किती वाजता येतं?
सकाळी म्हणजे दिसायला लागल्यावर येते, कारण हे कुळीत असतात ना ते त्याला ऊन लागलं की ते फुटतात.
हां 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 हां.
त्याच्या अगोदर दव असतो ना, तर दवातच काढायची असतात.
ओके, मग सकाळी उजाडला उजाडला ती येते शेतात आणि दुपारपर्यंत हे पोळी.
सकाळी येते मी, म्हणजे जेव्हा हां दुपारपर्यंत असं नाही, 10 वाजेपर्यंत. आता जरा ऊन जास्त आहे ना, हवामान बदलल्याप्रमाणे त्यामुळे.
हां हां, मग जास्त हीट होण्याच्या अगोदर ते काढायचे.
हा अगोदरच काढायचे.
ओके, आता हे काय काढताय तू? कुळीत.
कुळीत काढते. हे कुळीत आहे.
आणि हो, इकडे तिचं काम चालू आहे. आणि काय सांगशील, कसं वाटतं तुला, म्हणजे आता कसं काका आहेत ते मुंबई पोलीस रिटर्न, मुलगी आहेत तिकडे.
आम्हाला कुटुंबात सगळ्यांना निसर्ग आवडतो. मेन म्हणजे निसर्ग आवडतो, पण निसर्ग कितपर्यंत आहे की आता हे पोलीसमध्ये होते, रिटायर झाले, आम्ही इथे आलो तर आता टाइमपास पण आमचा व्हायला हवा.
हां हां हां
आणि 2 गायी बाळगल्या आहेत, एकीचं नाव आहे श्यामा आणि एकीचं नाव आहे राधा.
हां
आणि काय होतं, वेळ जायला पाहिजे ना, आपले हातपाय चालू राहिले ना तर आपण सुदृढ राहतो.
हां
नाहीतर एकदा तो गंज आला ना ढोपराला वगैरे, एका जागावर बसून राहिलं की हा व्यायाम होतो, असं आहे ते.
<laughs> हां, आणि रोजचा ॲक्चुअली रोजचा व्यायाम पण होतो.
आणि तुम्ही म्हणाल हे रान दाखव बघू,
हां, हे हे तेच आता विचारणार होतो की आता ही कोळीत केलंय ना, तर याच्यात जास्त रान कसं काय?
एवढं रान हे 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 रान काढलेलं दाखव.
हां
हे कित्येक वर्ष ही जमीन पडीकच होती, कोण करत नव्हतं.
हां
म्हणजे दीर आहे इकडे गावी एक, तो आता आम्ही कसं, माझ्या पाठी 11 दीर आहेत सगळे.
हां
ही आमची स्वतःची एकट्यांची जमीन नाहीये, सामूहिक आहे, पण सगळ्यांची सातबारे वेगवेगळे आहेत.
हां हां
तर तो त्याच्यापुरता तो करतो, म्हणजे आता सगळी जमीन कुठे करणार ना.
हां
आणि त्यामुळे कसं ही पडीच होतं. आणि इथून व्हाळ आहे ह्या बाजूला, इकडे दाखव, हा व्हाळ आहे आणि त्या व्हाळाचं पाणी आहे ना हे सगळं इथे येतं.
हां, मागे इकडे मागे. हां
असं वाहून आल्यामुळे हे एवढं पाणी असतं कमरेपर्यंत.
हां हां, म्हणजे पावसात.
हा एवढं पाणी असतं.
हां
तर तिकडचे बियाणं वगैरे ती इकडे वाहून येतात आणि त्यामुळे इकडे कसं सकल भाग असल्यामुळे इकडे साचून ते रान वाढले.
हां, Okay okay.
आणि सतत जर आपण करत राहिलो शेती वगैरे तर एवढं रान येत नाही अजिबात.
हां, आणि मी काय म्हणतो, आता आता याच्यात ही जी शेती केली आहे ना, याच्यात काय काय पेरलं आहे?
आता वर आता हे बघा, 3 कोपरे हे आता कुळीत आहेत, भुईमुग आहे, एक एक कोपरा हा वाल, हा पावटा, एकच कोपरा आहे.
हां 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 हां
म्हणजे आपण प्रयोग करण्यासाठी हे केलंय सध्या.
हां
असं जास्त करून अति तेथे माती असतं. आणि तिकडे वरती एक कोपरा हे केलंय काय मूग आणि उडीद आहे, एक एक कोपऱ्याचं आहे सध्या, एक एकच आहेत.
हां हां, म्हणजे 4-5 प्रकार आहेत.
हा 4.
आणि मी काय विचारतोय की हां
आणि ही पद्धत जी आहे ती आहे SRT म्हणजे सगुना राईस टेक्निक.
हां
चंद्रशेखर भनसावळे म्हणून आहेत ना, त्यांची व्हिडिओ माझ्या हे युट्यूबवर आली.
हां
आणि मेन म्हणजे मी विचार करत होती आता एवढं करायचं म्हटल्यावर मनुष्यबळ हवं ना, आणि आता गावोगावी हे मन कोण माणसं मिळत नसल्यामुळे काय शेती पडत ठेवतात माणसं, झेपत नसल्यामुळे.
हां
तर ते आले म्हणजे देवासारखीच ती व्हिडिओ माझ्यासमोर आली आणि त्यांनी मग ते सांगितल्याप्रमाणे मी ते हे साचा बनवून घेतला एक आणि वाफे बनवून घेतले. आणि ते म्हणतात की 20 वर्ष तुम्ही आता नांगर, त्याच्या नांगर किंवा आता ट्रॅक्टर वापरतो, ट्रॅक्टर वापरण्याची गरज नाही 20 वर्ष.
हां हां हां. आणि मग भात शेती करायची झाली तर त्याच्यातच करायची.
हा, आता आपण हे भुईमुग काढला ना की जिकडे होल आहे त्याच्या बाजूला, जिकडे काढला त्याच्या बाजूला ते टोचणी टोक ह्यानी करायचं, साच्यानी टोचायचं एका साच्याला, ते साचा पण दाखवू नंतर.
हां हां हां
तर 20 असतात ते आणि त्याच्यातच ते चिमूटभर म्हणजे सगळं त्यांची प्रक्रिया होऊन वगैरे बीज प्रक्रिया वगैरे सगळं चिमूटभर असं घ्यायचे, म्हणजे ते 4 दाणे आपल्या बोटात येतात आणि तेच ते टाकायचे.
हां हां
आणि म्हणजे तिकडे कसं आपण कसं पेरतो पेरतो पेरतो, नंतर ते काढतो, काढल्यानंतर चिखलणी करतो आणि त्याच्यामुळे जीवजंतू खरं मरतात त्यात चिखलणी, त्या ट्रॅक्टरनी म्हणा, पायानी म्हणा, यानी म्हणा, ते मरतात.
हां हां
तसं न करता त्याच्यावरच हे करायचं आणि वाढवून तिकडेच द्यायचं ते भात आणि तिकडेच कापायचं.
हां हां
आणि ते तण पण जे आहेत ना इकडे एक पारंपरिक पद्धतीने तण काढून टाकतात नांगरणी करताना, तसं काढायचं नाही, तसंच ठेवायचं.
हां
त्यामुळे ते चंद्र हे का सर काय म्हणतात की त्यामुळे ते गांडूळ जास्त वाढीस लागतात.
हां हां हां.
खाली हे काय कार्बोहायड्रेट काहीतरी असतं ते, हा ऑक्सिजन नाही, ते मुळांमध्ये हे असतं खरं, त्याच्यामुळे ते गांडूळ वाढतात असं असतं.
ऑक्सिजन ऑक्सिजन जास्त. हां हां. Okay okay.
आणि इकडे कसं शेतीत पण असं कष्ट भरपूर आहेत ना, असं नाही, पण सातत्य पाहिजे.
हां
आज केलं उद्या राहिलं हे नाही, असं नाही पाहिजे.
हां. आता आता हे आता कधी घातले हे भुईमुग घातले ते?
समजलं? आता प्रत्येक पिकाला 4 महिने लागतातच.
हां, मग आता ह्याला किती झाले आहेत?
आता 4 महिने येतील आता एप्रिल मे एप्रिलमध्ये
आणि मग हे होणार कधी तयार?
हे झाले आता, फुलं येऊन गेली आहेत ना, आता खाली झाले आहेत.
हां, असं असतं.
हा, असं आहे.
आणि हे
हे आमचे, हा हे आमचे, हे आज काढलेले फुलं.
आज काढलेले कोळीत ना हे?
मामांचा पण घ्या फोटो.
हो, हे कोण?
हे आहेत ना आमचे काम चालू होतं, आमच्या दिरांचं घर बांधलं ना तिकडे, ते हे आहेत ते सगळं काम म्हणजे ते बांधकाम करतात.
हां हां. Okay okay.
हा, मिस्त्रीच आहेत,
आता हे कुठे घरी?
घरी नेत आहेत ते.
ओके. आणि काय की तू मगाशी सांगत होतीस बघ की हे ऊन तापायच्या अगोदर कामं केली पाहिजे, ते कशासाठी?
हो. ते मग हे सुकलं की नाही मग हे तडकतात आणि तडकल्यावर ह्या बिया आहेत ना अशा तडकल्यावर मग त्या फुटतात अशा.
हां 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 हां. ओके.
मग आता हे नरम आहे ना, याला दव दव लागलेलं आहे, त्यामुळे आता हे हेच नाही होत आहे बघ, फुटत नाहीये, नाहीतर फुटतात असं होतं.
हां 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 हां. ओके. मग आणि ते फुटून जे हा, मग ते होऊ नये म्हणून ते ऊन तापायच्या अगोदर काढावं लागतं.
फुटून मग जमिनीतच जातात ना आणि मग ते फुकट जातात. हो हो नाही म्हणून अगोदरच काढायला पाहिजे.
आणि मी काय म्हणतो, आता तुझी आवड काय काय, म्हणजे आता शेती तर करते, शेतीशिवाय काय काय करते?
हा. काय नाही, म्हणजे असं काय नाही, छोटी मोठी कविता करते.
आणि एक पेंटिंग बघितलंय मी घरी एक पेंटिंग बघितलंय, दाखवतो मित्रांनो घरी बघा.
काय नाही आज. हा घर. हा, असंच काढलं आपलं. मला कृष्ण फार आवडतो ना, हा म्हणून.
हा हा, कृष्णाचं पेंटिंग केलंय, ब्लाऊज शिवते, बरंच काय काय करते, म्हणजे ऑलराऊंडर म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही.
हा.
आणि ही महत्वाचं म्हणजे ही गावी राहून आपली शेती व्यवसाय करतायत, घर सांभाळत आहेत. हे बघा, त्याच्यानंतर आपण आलो आहेत साटम काकांकडे. हे आहेत साटम काका, जे आहेत मुंबई पोलिसांमधनं सेवानिवृत्त. किती वर्ष झाली सर्व्हिस केलीत?
39.5 वर्ष.
एकदम कट टू कट. आणि किती सालात मुंबईत गेला?
1980.
आणि मुंबई पोलीसमध्ये भरती
भरती 4-5 82, 82ला भरती झालो.
82ला भरती झाली आणि 39 वर्ष, 39.5 वर्ष सर्व्हिस केली.
सर्व्हिस.
मग असं वाटलं नाही की मुंबईलाच राहावं असं?
मुंबईला ना गावी यायचं स्वप्न होतं, परंतु दोन मुलं झाल्यामुळे शिक्षणाचा गावी अभाव होता, त्यामुळे त्यांचं शिक्षण व्यवस्थित व्हावं या दृष्टिकोनातून मुंबईला राहणं भाग पडलं.
हां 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 हां, Okay okay. आणि खूप छान वाटलं की तुम्ही गावी राहताय, गावातलं आपलं घर आहे, त्याच्यानंतर गावातली शेती आहे, शेती करताय. आणि गावी राहणं तुम्हाला पसंत पडायचं की मुंबईला
नाही ना, गावी राहणं पसंत पडायचं, कारण माझं शिक्षण गावी झालं 10वीपर्यंत.
पहिल्यापासून? हां हां.
10वी झाल्यानंतरच मी मुंबईला गेलो.
आणि आता योगेश आणि योगेंद्र पोलीसमध्ये आहेत, आता ते कसं वाटतं?
चांगलं आहे, प्रॉब्लेम नाही. त्यांनी मुंबईलाच राहावं. मुंबईला
नाही नाही, गावा घेऊ काय त्यांच्या, म्हणजे सर्व्हिस करून मग.
पुढील भवितव्य हे मुंबईमध्ये आहे, गावी भवितव्य नाही आहे, म्हणून मुंबईला राहणं हे गरजेचं आहे.
<laughs> आणि हे हे आहे ना, आता शेती करताय तुम्ही, आता मला काय विचारायचं, हे भुईमुग घातलेलं आहे ना, ह्याच्यात मला दोन कलर दिसतात, थोडे वेगळे दिसतात.
हां,
एक कलर तो थोडा डार्क दिसतोय त्याची,
त्याची जात वेगळी आहे. एक 3.5 महिन्याचा, एक 4 महिन्याचा आहे.
असं आहे, असं ओके. आणि हा जो आता तुम्ही जी शेती करताय ती साधारण किती जागा आहे जर आकड्यात सांगायचं झालं तर?
एक एकरमध्ये आहे सगळं.
हे सगळं 1 एकरमध्ये आहे. ओके, हे बघा, इथून असं सुरुवात होतं, असं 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 इकडे, आणि पाठी काय आता नदी काय व्हाळ, हे जे माड बागायत आहे ना त्याच्या पुढे व्हाळ आहे आणि इकडे ही सर्व शेती आहे.
वाळ आहे, वाळ.
आणि ही सर्व शेती आता आपण चाललो आहे त्या म्हणजे काकीची सासू आहे ना तिच्याकडे चाललो आहे, ती बघूया काय सांगते ती. हे बघा, ही शेती आणि त्यांची विहीर आहे, जे या सर्व शेतीसाठी पाणी वापरलं जातं. काकी पण भारी बुडावता.
आणि आता आपण तिकडनं ना इकडे आलो आहे या काकीकडे. तर ही काकी तुझी कोणी लागता?
सासू लागता.
सासू लागता. आणि तिच्याबद्दल थोडं सांगणार आहे. हिचं आयुष्य गेला संपूर्ण गावात आणि आता वय किती आहे?
<laughs>
70च्या आसपास.
70च्या आसपास.
मग तू शेतीच करायची गावी आणि बाकी शिक्षण अजिबात नाही.
हा, गावी शेती. शिक्षण नाही मला. नाही नाही.
तर बघा, ही माणसं आपल्या आहे ना गाव जपतायत, कोकण जपतायत आणि आपलं घर सांभाळतायत.
जास्ती कोणाकडे जाऊ बी बसा आवडत नाही. माझी शेती, माझी झाडा आणि माझा घर.
हा, म्हणजे हयच गावातल्या गावातच आपलं हयच राहावं.
गावातल्या गावातच राहायला.
हा हा. आणि
आणि पाहुण्या बिण्याकडे कमी नाही जास्त होई जाय.
हा हा
वर्षातून एकदा आपला माहेरात केव्हा तरी जायचा.
माहेर खय?
माहेर माझा भडगाव.
भडगाव खैला?
भडगाव इकडे निरुक्या पांघरड माहिती आहे तुका?
हा हा Okay okay.
तिकडे त्या साईडला. हं.
आणि माका वाटतं काकीनच तुझ्या हाती तुझ्या डोक्यावर हात ठेवलेलो वाटतं.
हा, तसं नाही का, माका पण असं घर सोडून म्हणजे असं गजाली बिजाली ह्या असा वायफळ बोलणं माका तर आवडत नाही.
<laughs> हा हा
त्यामुळे आमचो स्वभाव पटता माका हिचो काकीचो आणि त्यामुळे आमचं जमता असं आता.
हा ओके.
आणि शेतीविषयक काय काय असं ना असा म्हणजे काही चुकला काय काय झाला तर काकी माका सांगता.
शेवटी इतकं वर्षांचा अनुभव आहे ना.
हा, शेवटी अनुभव महत्वाचा असतो ना, असं असतं.
बरोबर. चला. आणि हे हे माका काय विचारतो माहिती आहे, हे जात ह्या सगळ्या हिरव्या दिसतात, हे लाल दिसतात काय? हे लाल माठाचा.
ती माठ आहे, ते लाल माठ.
हा,
हा, का नाही पुढच्याचा फोटो काढते, लाल दिसता ना त्याचा फोटो काढ.
हा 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 ते बघ, ते मित्रांनो आहे ना, ते पुढे
बियाणं आता बियाणं
हा, ते बियासाठी ठेवलेली आहे.
लाल दिसतं, दाखवतो तुम्हाला.
बियासाठी ठेवलेली आहेत.
ते बियासाठी ठेवलेले आहे.
हं, हं.
आणि ही सगळी शेती हे बघा, लाल माठाच्या बियांसाठी म्हणजे शेतीसाठी ही हे मळ्यात ना एक चिंचेचं झाड आहे, ते मोठ्यापैकी सावळीसाठी. आणि इकडे चिंचा काढून ठेवल्या. ही विहीर आहे ना, या विहिरीचं पाणी संपूर्ण आताच्या या शेतीला पुरवलं जातं. बघा विहीर आणि इकडे सगळी शेती. आणि हे जे गावचं जीवन आहे ना, हे अनुभवायला ना गावी जायला पाहिजे. खूप छान पद्धतीने इकडे या विहिरीतनं आता जे शेती केलेली आहे त्याला पाणी सोडलं आहे बघा.
आजीचं आहे ना आयुष्य गेलं गावात आणि ती आता जाता जाता सांगत होती की डायबिटीस नाही आहे, ब्लड प्रेशर वगैरे काही नाही आहे. म्हणजे ही आपल्याला निसर्गाने दिलेली देणगी आहे की गावात राहणं आणि या शुद्ध वातावरणात आपलं जीवन जगणं. आत्ता आपण चाललो आहे काकांच्या घरी, तिकडे काहीतरी स्पेशल मेनू बनवलं आहे असं वाटतं, बघूया. काकांचं जुनं घर, इकडे गणपती बाप्पाचं पूजन होतं आणि प्रॉपर मातीचं घर आणि इकडे काहीतरी 16 काय किती 22 दरवाजे आहेत या घराला आणि याचा व्हिडिओ योगेंद्रच्या चॅनलवरती आहे. आहे त्यांचं नवीन घर बांधलेलं आणि काकीने पेंटिंग केली आहे ना, ते दाखवतो. त्याशिवाय इकडे कुळीत काढून ठेवलं आहे, हे बघा. इकडे ना जो आता घेऊन येतात कुळीत तो इकडे काढून ठेवला आहे आणि काकीने केलेली पेंटिंग बघा. इकडे हे काका बसले आहेत, इकडे हे आणि काकांचे मित्र आले आणि मालवणी पाहुणचार आपला आंबोळी आणि पोळी, आंबोळी आणि चटणी मस्त खाऊन घेतो. कोकणातले भात शेती असतात ना, त्या ठिकाणी अशा प्रकारच्या तुम्हाला देवाच्या घुमट्या बघायला मिळतील. इकडे रोज दिवाबत्ती वगैरे आणि पूजा वगैरे केली जाते. आणि ही आहे इकडची ही शेती आणि तिकडे गायी आहेत दोन, त्या बघूया. इकडे काकांनी दोन गायी पाळल्या आहेत, ही एक आहे आणि इकडे एक आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेती विकायची नसते, ती राखायची असते हे बघितलं. कारण कोकणातील काही मंडळी आहे जी स्वतःच्या जमिनी विकून मुंबईच्या ठिकाणी किंवा इतर अन्य ठिकाणी जाऊन वास्तव्यास राहतात. परंतु किती काही झालं तरी शेवटी आपलं गाव हाच मोठा असतो आणि कधी ना कधीतरी त्या गावात आपल्याला पुन्हा रूपी यायलाच लागतं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साटम काकांचं कुटुंब कशा पद्धतीने इकडे शेती करते, जरी ते मुंबई पोलीसमधनं निवृत्त असले तरी गावी येऊन त्यांनी आपलं घर बांधलं, घर जपलं, गाव पण जपलं आणि आपला उदरनिर्वाह चालण्यासाठी किंवा शेतीची आवड असल्यामुळे त्यांनी हा शेतीचा मार्ग स्वीकारला आहे. इकडे भुईमुग होते, कुळीथ होतं, त्याच्यानंतर पावसाळ्यात आपली भात शेतीसुद्धा होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकंदरीत साटम काकांचं कुटुंब बघितलं, खूप छान काहीतरी दाखवायला मिळालं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमात. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो, आपण मात्र थांबायचं नसतं.